घरच्या जेवणाची आठवण येते, मग एकदा आम्हाला अवश्य भेट द्या. हॉटेल अन्नपूर्णा खानावळ, गरमागरम जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण. तुमच्या मनासारखे घरगुती जेवण, घरच्यासारखी चव आणि वाजवी दरात जेवण. आमची वैशिष्ट्ये: घरच्यासारखी चव, सुसज्ज पार्किंग, फॅमिलीसाठी स्वतंत्र सोय, लग्न सोहळा, साखरपुडा, एंगेजमेंट, नामकरण विधी, वाढदिवस, गेट टुगेदर, ऑफिस पार्टीसाठी हॉल उपलब्ध. अस्सल माणदेशी जेवणाचे एकमेव ठिकाण. शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची सोय. स्थळ म्हसवड मायणी रोड, नवीन कोर्टाच्या मागे, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. संपर्क क्रमांक आहे चौऱ्याण्णव एकवीस छप्पन्न चौऱ्याहत्तर चौऱ्याण्णव.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील पानवण येथील सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या माणदेशी कन्या कुमारी अक्षता राजू तोरणे यांच्यामार्फत पानवण येथे आयोजित केलेल्या ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यानिमित्त आलेल्या ग्रामस्थ आणि भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. संपूर्ण पानवण ग्रामस्थांनी आणि भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. कुमारी अक्षता तोरणे यांच्या वतीने अशा सामाजिक उपक्रमाबरोबर वृक्षारोपण, आपत्तीवेळी लोकांच्या मदतीला धावून जाणे, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करणे, समाजहिताच्या शिबिरांचे आयोजन असे अनेक उपक्रम घेतले जातात. पानवण तालुका माण येथे वीस ऑगस्ट रोजी अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आयोजित केला होता. मंगळवार सत्तावीस ऑगस्ट रोजी शेवटच्या दिवशी हरिभक्त पारायण दादासाहेब नरळे गुरुजी यांचे काल्याचे कीर्तन झाले. कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. हा प्रसाद पानवण गावचे सुपुत्र आणि मीरा भाईंदर येथील सामाजिक कार्यकर्ते आणि उद्योजक राजू तोरणे यांच्या कन्या कुमारी अक्षता राजू तोरणे यांच्या वतीने देण्यात आला. महाप्रसाद वाटपावेळी हरिभक्त पारायण मनोहर भगत, हरिभक्त पारायण कृष्णा लक्ष्मण शिंदे, मार्गदर्शक हरिभक्त पारायण दादासाहेब नरळे, टाळकरी भजनी मंडळ यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.